नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Devgiri Dairy Farmingमध्ये. मी कृष्णा चव्हाण. तर आज आपण छोट्याशा डेअरी फार्मवरती आलो होतो आपल्या मित्राची मुलाखत घेण्याकरता. आपण त्यांची मुलाखत घेऊया आणि त्यांच्याकडून सर्व काही प्रश्न विचारून घेऊ, कसं कसं आहे, कसं कसं नाही, त्यांचं कसं कसं आपलं गाई वगैरे घेतल्या, कशा कशाने. तर नमस्कार दादा, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं.
नमस्कार नमस्कार चव्हाण सर.
आपलं नाव?
प्रवीण राजू राठोड.
अच्छा, आपण राहणार कुठले?
गुसूर तांडा, पोस्ट चिकनदान, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर.
अच्छा, तर आपण जे दूध व्यवसायामध्ये जे उतरण्याचं आपलं हे काय समजा हेतू काय दूध व्यवसायामध्ये उतरण्याचा?
सर, आपल्याकडं 2 ते 5 एकर शेती आहे. तर शेतीला डेव्हलप एक बिझनेस धंदा म्हणून, जोडधंदा म्हणून आपण दुधाच्या याच्यात उतरलो.
हम्म, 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 हम्म. आणि आपले जे म्हणजे स्टार्टिंगला जे आपण गाई किती खरेदी केलेल्या होत्या?
स्टार्टिंगला आपल्याकडे एकच गाय होती. ती गाय 10 लिटर दूध देत होती आपली पहिले.
हां, हां. हम्म,
नंतरला 5-6 महिन्यानंतर तिचं 2-1 लिटर दूध झालं, 2 ते 3 लिटर.
हम्म, हम्म,
नंतरला मग आपण एक गाय खरेदी केली, तिचं 10 लिटर म्हणजे असं 13 लिटर दूध आपण टाकत होतो.
हम्म, हम्म,
मग तसं थोडं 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 करता करता पण 5-25 लिटरवर आलो होतो.
हम्म, हम्म.
मग परत वाटलं आपल्याला की जेणेकरून आपल्याला धंदा पुरतो आहे, आपण परत धंदा वाढवावा.
बरोबर. हम्म, हम्म,
त्या पद्धतीने काही गाया आपण नेवाशाहून घेतल्या, काही गाया आपण लोणी बाजारातून घेतल्या, काही गाया आपण आपले मित्रमंडळ परिसरातले त्यांच्याकडून घेतल्याने आज आपला धंदा व्यवस्थित चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आज मिनिमम आपलं दूध 70 ते 80 लिटरच्या मापात दूध चालू आहे.
तर 70 ते 80 लिटर आपलं दूध चालू आहे, तर आपल्याला महिन्याचं पेमेंट किती पडतं आहे?
आपल्याला मिनिमम आजच्या पेमेंट आपल्याला 65 ते 60 हजार रुपये पेमेंट, ढेप सुग्रास कटून सगळं एक धरलं तर 60-65 हजार रुपये पेमेंट आहे आपल्याला.
अच्छा, म्हणजे सारं काही ढेप सगळं धरून.
हां.
आपल्याकडे तर आता गाईंना म्हणजे आपलं खाण्या म्हणजे मुरघास आहे का काय खाद्य काय आपल्याकडे?
नाही, मुरघास मुरघास.
मुरघास आणि अजून काही?
मग काय ऊसाचं आपलं मुरघास आणि आपलं सरकी पेंड ढेप.
अच्छा, तर आपलं जे आहे तर महिन्याला आपल्याकडं खाद्य किती लागतं सरकी आणि ढेपण ते?
हां. महिन्याला म्हणलं तर 30 ते 35 हजार रुपये मिनिमम लागतं आपल्याला महिन्याला.
अच्छा, तर आपल्याकडे गाई किती आता संपूर्ण?
आपल्याकडं आज 7 गाय आहेत.
7 गाई आहे.
हो.
अच्छा, तर हे गोटा किती बाय कितीचा आहे आपला?
16 बाय 32 गोठा आहे आपला.
16 बाय 32चा.
32.
अच्छा, ठीक आहे. आपला 16 बाय 32चा गोटा आहे. तर आपला म्हणजे ह्या गोट्यामध्ये जे गाई किती बसतात समजा आपल्या?
आता मिनिमम सर आपल्याला अजून 2 ते 3 गाया खरेदी करायच्या आहेत. गोठ्यात अजून 3 गाया आपल्या असतात
म्हणजे 16 बाय 32मध्ये आपल्या
आपल्या. एकूण 10 जनावरं बसतात आपले.
तुम्ही 10 जनावरं बसवणार आहे.
हो.
अच्छा, तर आता दुष्काळी भागा, तुमचा जे दुष्काळी भागात भाग आहे, तर इथं आपल्याला गाईंना पाणी वगैरे सर्व काही व्यवस्थित आहे का आता समजा सध्या?
हो, उपलब्ध केलं आपण पाणी वगैरे. कमी पडलं होतं सर आपल्याला पाणी, पण विहीर वगैरे खांदली आपण, तर आजच्या काळाला आपल्याला पाणी चांगलं लागलं.
हां हां हां.
आजचे आपले 2 ते 2.5 घंटे मोटर आता आपली चालती.
अच्छा, तर आपलं म्हणजे आता हे गाई म्हणजे वासऱ्या वगैरे किती आहे आपल्या आता घरच्या समजा?
हां. आता आपल्याकडं वासऱ्या 4 आहेत ना.
हम्म, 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 हम्म.
4 वासरा आहे, एक गोरा आहे.
वासरं कोणते आपले 100 टक्क्यामधले का 75मधले?
नाही, HFमध्ये आहे ना.
HFमध्ये 100%मध्ये.
हो, 100%मध्ये.
अच्छा, चार वासरं म्हणजे आपल्या घरच्याच वासरं आहे, घरच्या गाईपासून.
हो, घरच्याच वासऱ्या. हो हो सर, ही घरची आहे सर आपली.
आता ही जी वासरी आपली घरची का? किती महिन्याची आता ही?
हो, आता 6 महिने लागवड आहे सर ती.
6 महिन्याची लागवड आहे.
हो हो.
अच्छा, आणि ही जी गाय ही
ही गाय आपली लोणीची आहे. आता ती चौथ्या पाचव्या महिन्याला ती पण गाभण आहे.
गाभण आहे, हिचं दुधाची कॅपॅसिटी किती आहे आता समजायची?
हो. ही ती मिनिमिन आहे, 15-16 लिटर दूध देते ती.
अच्छा, आपण कितीमध्ये खरेदी केली होती लोणी बाजारमधून?
आपण केली होती ती 85,000त खरेदी केली होती लोणी बाजारला.
लोणी बाजारमधून. अच्छा, ही गायची किती समजा?
ही गाय घेतली होती आपण 1,05,000त. हां, ही आपण आपल्या शेतकऱ्याकडून घेतली होती.
1,05,000तून.
चिकनठाण म्हणून आपलं गाव आहे ग्रामीण, इथं छोटं शेजारी केंद्र आहे आपल्याला, ते निकमकडून घेतली होती आपण गाय 1,05,000.
हम्म, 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 हम्म. 1,05,000त. तर ही गाय जे आपण काय म्हणून खरेदी केली होती आता ही?
हे मिनी मिनी 25 लिटरच्या मापात दूध देते.
अच्छा, तर मग हिचं स्ट्रक्चर वगैरे बघून घेतलं का आपलं नस वगैरे तिला समजा काय बघून खरेदी केली आपण तिचं?
हां, नाही, ती ज्या टायमाला आपण गाय घेतली त्या टायमाला पहिल्यावर गाय होती, तिची पोझिशन पाहून पहिल्यारी गाय आहे की आपल्याला 10-5 वर्षाचा दडा आहे, त्यामुळे आपण ती गाय 1,05,000 घेतली होती.
हां, म्हणजे आपण
हो हो हो.
1,05,000मध्ये. अच्छा, आणि ही जे गाय ही
ही गाय आहे सर, ही गाय शिंगडी आहे, त्यामुळे आपण 65,000त खरेदी केली होती. ही अंधानेर गाव आहे आपलं, अंधानेर कन्नड शहरच्या बाजूला, तिथून आपण 65,000त गाय आणली होती.
कुठून? हम्म, हम्म.
ती आज बी 16 ते 17 लिटर दूध आज चालू आहे तिचं दूध.
आता ही गाभण आहे का? किती लागेल?
नाही, आता जनलेली ती, तिला आता जनाला 15 दिवस झाले, ती 16-17 लिटर दूध देते सर.
16-17 लिटर दूध देते.
हां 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 हां, पर डे दोन टायमाला.
अच्छा, आणि ही
ही आता सहाव्या महिन्याला आहे, आता कमी झाली सर.
हम्म.
आता दोन्ही टायमाला 7 लिटर दूध चालू आहे.
ही भरलेली की काय?
हा, भरलेली आहे, सातव्या महिन्याला आहे, सहाव्या महिन्याला आहे ती.
सव्या महिन्याला.
हां, सहावा महिना चालू आहे ते.
अच्छा, हिच्यामध्ये कोणता 100% भरला का आपलं HF?
HFचं 100% डोस ते. हां, HF.
तर आपण जे सिमेन्समध्ये ज्युपिटर त्याच्यावरती काम नाही करत आहे का अजून?
करत नाही सर, काय आता गाय राहत नाही, त्यामुळे ते फेल होऊन जातं, त्यामुळे केलं नाही. पण आता चालू आहे की आपण आता हिवाळा लागला की ज्युपिटर सोडाची तयारी चालू आहे.
अच्छा अच्छा.
हां
आणि ही समजा ही ही कुठून घेतली होती आता ही?
सर, ही गाय आहे ना आपले, ही गाय पंजाबहून आणलेली होती सर.
हम्म.
हां,
पंजाबवरून कुठे म्हणजे स्वतः गेले ते कसं?
स्वतः नाही, मध्ये आपलं एक एजंट होता मित्र, त्यांनी आपल्याला ती पंजाबची गाय त्यांनी दिली ती आपल्याला.
हम्म,
ती
हम्म,
हातनूरच्या पलीकडे आठेगाव खेडा म्हणून गाव आहे, त्यांनी 1,05,000त ती गाय दिली होती आपल्याला.
हम्म, हम्म. हिचं कॅपॅसिटी काय म्हणजे पंजाबवरून आणलेली होती म्हणजे कधी घेतली होती आपण ही काय?
आपण घ्यायला फक्त लईत लई 8 ते 9 महिने झाले आता.
8 ते 9 महिने.
हां, दुसऱ्यांदा घेतली होती आपल्याला.
हिची आपण दूध किती काढलं आपण हिचं आता?
आपण हिचं दूध 17 ते 18 लिटर दूध दोन टायमाला पिळलं.
दुसऱ्यांदा.
हां, दुसऱ्यांदा. आता आपल्याकडे तिसऱ्यांदा तरी राहिलेली आहे, चेक केली नाही आपण अजून.
हम्म, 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 हम्म. किती महिन्याची राहिलेली आता ही?
आता चेक केली नाही, आता 2 महिने झाले, चेक करावं लागेल तिला.
अच्छा, ही ही कोणती आपली गिर गाय का?
ही गिर क्रॉसमध्ये आहे, एक नंबर गाय आहे, एकदम कमी पैशात घेतली सर आपण.
गिर क्रॉसमध्ये. हम्म,
28,000 गाय घेतली ती, 22 ते 23 लिटर दूधचं आज बी आज दूध देते ती आपल्याला 22 ते 23 लिटर.
हम्म. 22 ते 23. अच्छा, तर हिचं मेंटेनन्स वगैरे कसं आहे समजा आता हिचं मेंटेनन्स वगैरे आहे की का आता?
गीर गाईला झिरो मेंटेनन्स, झिरो मेंटेनन्स, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काही काही नाही.
झिरो मेंटेनन्स. हिला जे मर्सिडीज वगैरे समजा ताप वगैरे, थंडीमध्ये दूध कमी होणं, पावसाळ्यात दूध कमी होणं, उन्हाळ्यामध्ये ऊन लागणं, त्याच्यामुळं फेस वगैरे.
फक्त तिला हां, फक्त एक आहे, उन्हाळ्यात थोडा टेम्परेचरच्या हिशोबाने 1 लिटर 2 लिटर मागं पुढं दूध होतंय सर.
एक उन्हाळ्याच्या हिशोबाने. आता पावसाळ्यामध्ये जे आता भरपूरसं असं ऐकलंय मी, पावसाळ्यामध्ये जे पाऊस जर पडला समजा जास्त, जर लगातार 2-3 दिवस जर पाऊस जर पडला तर दुधाचं गाईंचे दूध कमी होतात.
हां, उन्हाळ्याच्या हिशोब.
तर हिचं गीर क्रॉसचं जे दूध कमी झालं होतं का आपलं कधी?
सर दूध गीर क्रॉसचं कमी होत नाही. याच्याच्या गायाचं दूध कमी होतो, पण गीरचं दूध कमी होत नाही.
हम्म.
फक्त उन्हाळा असला तरच कमी होतो.
उन्हाळ्यामध्ये.
हां, हिवाळ्यामध्ये फुल दूध असतो, हिवाळ्यामध्ये प्रॉब्लेम नसतो.
आणि हिवाळ्यामध्ये? अच्छा, तर ती गाय कुठून खरेदी केली होती आपण?
ही गाय केली होती आपण, आपलं गाव आहे शेजारी पिशोर म्हणून गाव आहे इथं, तिथून खरेदी केली होती आपण.
हम्म.
ती फक्त मिनिमम पहिली गाय आहे आपली.
हम्म.
ज्या टायमाला आपल्याकडं 10 लिटर दूध होता, तिच्यानंतर ते दूध 2 ते 3 लिटरवर आला होता.
हम्म. हम्म.
त्या टायमाला आपल्याला गाय घ्यायचा नॉलेज नव्हता.
हम्म.
त्या टायमाला आपण गिर गाय खरेदी करायला गेलो होतो, तर त्या टायमाला गिर गायची 28,000 रुपये खरेदी होती. त्या 28,000त आपण गिर गाय आणली होती.
हम्म. हम्म.
तर गिर गाय आणायला आपल्याला मिनिमम 4 वर्षे झाले आज.
हम्म.
तर आजपर्यंत तिला 2 रुपयाचा खर्च मेंटेनन्स आपल्याला आला नाही. फक्त गाय भरून घेणे आणि गाय डिलिव्हरी झाली त्या टायमाला आपण डॉक्टर बोलवतो.
तर आपलं समजा भांडवल किती गुंतलेलं आहे समजा शेडमध्ये आणि गाईंमध्ये पूर्ण?
सर आता मिनिमम गाईमध्ये आणि शेडमध्ये, दुधाच्या मशीनमध्ये, STP मॅटा सगळं काही करता मला वाटतं की 11 ते 12 लाख रुपये गुंतले असेल आपले.
आकारात म्हणजे गाई वगैरे सर्व काही जागे बिगे सहित.
हा, सगळं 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 भरती बिरतीच आहे.
अच्छा, म्हणजे आपली सुरुवात म्हणजे कशी होती, म्हणजे संघर्षाची होती स्टार्टिंग पासून का कशी?
नाही, एकदम स्लो होती आपली. तर परिस्थिती अशी आहे, 12 लाखात जायची नव्हती. आपण तर एकदम बिलकुल छोटे शेतकरी आहोत.
हम्म. हम्म.
पण एक आपले संचालक डेअरीचे चेअरमन हे ते त्यांचे आपले एक नात्यागोत्याच्या हिशोबाने, एक मित्राचा दोस्तानाच्या हिशोबाने त्यांनी आपल्याला फार फारच मदत केली आणि त्या मदतीचं अनुसार आपण ह्या स्टेपवर आलो.
हम्म. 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 म्हणजे आपण 2 लिटर ते म्हणजे 10 लिटरपासून दूध व्यवसाय चालू केला तर आपला आता 80-90 लिटरपर्यंत दूध, हायेस्ट किती दूध टाकलं आपण डेअरीमध्ये?
हां, 80-90 लिटर दूध चालू आहे. आपण हास्ट 105 लिटर दूध टाकला, पण काही गाय आजच्या काळाला काही 5-4 गाय आपल्या गाभण आहेत, त्यामुळे आपल्या गाय आज कमी आहेत.
हम्म.
आज 80 लिटर दूध चालू आहे.
हम्म. 80 लिटर दूध चालू आहे आपलं.
हो हो हो,
तर आता ह्या कंडिशनला 29 किंवा 28 रेट आहे, या कंडिशनला समजा पुरतं का आपल्याला काही?
पुरतंय पुरतंय आपल्याला 25ही भाव असला तरी पुरतंय.
हम्म.
केलेला माणसाला पुरतंय, नाही केला त्याला 30ही भाव पुरत नाही, आपल्याला पुरतंय.
बरोबर, तेवढं आहे.
हां.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे सर्व काही याच्यामध्ये जे 12 ते 10 ते समजा 10 ते 12 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे दादानी जे, आणि खूप संघर्षाचा काळ होता त्यांचा, एकदम दम्मा दम्मा सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही गोठा वगैरे समजा बघू शकता, गाई वगैरे बघू शकता, कुठून खरेदी केली त्यांनी सांगितलं आपल्याला. आणि त्यांच्या आपल्या 100%मध्ये कारवडी त्यांच्याकडं, त्यांनी जे सिमेंट्सवरती सध्या काम नाही करत ते. तर मित्रांनो अशाच व्हिडिओकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.